मित्रांनो नमस्कार. बीटल 5 शेळ्या आणि 1ब्रीडर बोकड विक्रीसाठी आहे. ऑफर किंमतही सांगितली आहे पुढे. हे पहा, बीटल 5 शेळ्या आणि 1ब्रीडर बोकड असा 6 नगाचा हा पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. 5 शेळ्या आहेत, 4 दात 6 दात झालेल्या, उंची 36-37 इंच, 2-2.5 महिन्याच्या आसपास गाभण आहेत. आणि ब्रीडर बोकड आहे 4 दातावर, उंची 39-40 इंच, वजन 50 ते 55 किलोपर्यंत. ब्रीडर हे पाहू शकता आपण, एकदम टॉप क्वालिटीमध्ये आहे. पाहू शकता कानाची लांबी रुंदी, पंच फेस, बॉडी स्ट्रक्चर वगैरे एकदम टॉपमध्ये ब्रीडर आहे. आणि 5 शेळ्यामध्ये 2 शेळ्या क्रॉसमध्ये आहेत जरा, अशा 5 शेळ्या आणि हा ब्रीडर. पूर्ण लॉट मित्रांनो ऑफरमध्ये आहे. किंमत फक्त 85,000 रुपये सांगितलेली आहे पूर्ण लॉटची. 5 शेळ्या आणि ब्रीडर बोकड, थोडंफार कमी जास्त होईल. मोबाईल नंबर आहे 9172964799. पत्ता आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये कलेक्टर ऑफिस जवळ. तर नक्की संपर्क करा खालील नंबरवर कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. ऑफर चांगली आहे मित्रांनो. धन्यवाद.